दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik एक असे शहर जिथे निसर्गाच्या सौंदर्याचा व प्रगतीचा संगम होतो आहे, जिथे प्रत्येकाची वाट स्वप्नातील घर बांधण्यासाठी वळत आहे. आणि अशा या भव्य शहरात शेल्टर 2024 प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. क्रेडाई Nashik मेट्रोने आयोजित केलेल्या या भव्य प्रदर्शनाला नाशिकच्या सृजनशीलतेची आणि विकासाची खरी ओळख दिली आहे. या प्रदर्शनाने नाशिकला एक नवा ब्रँड मिळाला आहे. 20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे भरलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिकचे police आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, NMRDAच्या आयुक्त मनीषा खत्री आणि क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सुरुवातीला दीप प्रज्वलनाने उद्घाटनाचा प्रारंभ झाला आणि क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणात नाशिकच्या विकासाचा नवा अध्याय सांगितला.
प्रथमतः सर्व नाशिककरांना येत्या नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि या गृह प्रकल्पांच्या महाकुंभासाठी येत्या 20, आज ज्याचं उद्घाटन झालेलं आहे त्याच्या 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर हा इथे गृह महोत्सव भरवलेला आहे. त्याचं सर्व नाशिककर तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातनं येणाऱ्या जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, या सर्वांना नाशिकच्या या गृह महोत्सवाच्या महाकुंभाचं आमंत्रण देतो. मला सांगायला आनंद होईल, एका छताखाली सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, 150हून अधिक डेव्हलपर्स आणि 500हून अधिक प्रोजेक्ट्स, तसेच मेजर ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, बँकिंग एजन्सीज आहे, आपल्याला जे वेंडर सप्लायर आहेत, इंटिरियरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या भविष्यासाठी स्कूल किंवा क्रेशचं जे इथे आपण आयोजन केलेलं आहे, तसंच ज्या काही पर्यावरणासाठी लागणाऱ्या ई व्हेकल्स आहेत त्यांचं सुद्धा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे. आणि सर्वांना इथे एक फूड कोर्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की हा जो काही गृह महोत्सवांचा प्रकल्पांचा हा काही जो मेळा आहे किंवा हा काही उत्सव आहे तो साजरा करताना सर्व ग्राहकांना इथे सर्व दर्जाच्या, सर्व प्रकारच्या, नाशिकच्या सर्व कानाकोपऱ्यातील किंवा सर्वच झोनमधील आपण म्हणतो की प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या स्वप्नातलं घर, मग ते अफोर्डेबल असेल, लक्झरी असेल किंवा फार्म हाऊसेस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल वास्तू असेल, ऑफिसेस असेल किंवा भविष्यातली इन्व्हेस्टमेंट असेल, या दृष्टिकोनातून या एक्सपोचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
प्रगतिशील नाशिकमध्ये एकाधिक पर्याय जसे की 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK घर, स्टुडिओ अपार्टमेंट्स, व्यावसायिक जागा आणि सिनियर सिटीजन हाऊसिंग यांचा समावेश या प्रदर्शनात आहे. आणि याच प्रदर्शनाची खास गोष्ट म्हणजे 100हून अधिक विकासांच्या 500हून अधिक पर्यायांसोबत तर 3 तासांनी आकर्षक बक्षिसांचा लकी ड्रॉ आणि बंपर बक्षीस, एक TVS दुचाकी जिंकण्याची संधी. police आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरक्षित Nashik साकारण्यासाठी क्रेडाईच्या सहकार्याची प्रशंसा केली.
घरं या ठिकाणी शोकेस केलेली आहेत. सर्व जे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे आपली नाशिकची, अतिशय सुंदर प्रकारे या सगळ्याचा शोकेस झालेला आहे. आणि या निमित्ताने Nashik खूप सुंदर शहर आहे, इथले लोक खूप छान आहेत आणि अतिशय चांगला या ठिकाणी क्लायमेट आणि सर्वच परिस्थिती आहे. तर या ठिकाणी खरोखर Nashik शहरामध्ये स्थायिक व्हावं असं व्हायची खूप इच्छा आहे. बाकी देवाची काय मर्जी आहे त्यावर सर्व होईल. पण या निमित्ताने नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि सर्व राहणारे आहेत त्यांचं एक सुंदर घर बनावं प्रत्येकाचं, अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या सर्व नाशिककरांना.
बदलतं.
जुनं आम्ही 20 वर्षापूर्वीचं जेव्हा आम्ही ट्रेनिंगला या ठिकाणी आलो त्यावेळेचं बघितलेलं आहे. अनेक गोष्टींची डेव्हलपमेंट नाशिकमध्ये झालेली आहे आणि वेळेबरोबर आणि जे काही म्हणजे 20 वर्षामध्ये आपल्या देशाची जी काय वाटचाल झालेली आहे डेव्हलपमेंट करून, तर त्याला Nashik शहर हे मॅच करतं आणि त्याबद्दल नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि उद्योजक आहेत त्यांचे अभिनंदन करायला हवं.
आणि आदिवासी विकास महामंडळाच्या लीना बनसोड यांनी आदिवासी भागातील उत्पादनांना बाजारपेठ मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांवर भाष्य केले.
बदल हा नेहमीच welcome असतो, बदल हा चांगला असतो. आणि मी आता 4.5 वर्षापासून या शहराची नागरिक पण आहे आणि त्याच्यामुळे 2020चं Nashik आणि आता आपण 25मध्ये येतोय, तर ते नाशिकच्यात खूप बदल आहे. आणि पण तरी मला हे वाटतं की नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे म्हणजे गार थंड वातावरण आहे, हिरवळ आहे, ब्रॉड रस्ते आहेत आणि हे जे वैभव आहे नाशिकचं, ते वैभव नाशिकचं टिकवून ठेवावं आणि शाश्वत विकासाच्या दृष्टीने नाशिकने लीड घ्यावी आणि पहिली ग्रीन सिटी म्हणून नाशिकने मान मिळवावा अशी नाशिककर म्हणून आणि अधिकारी म्हणून देखील माझी इच्छाही आहे आणि त्याकरता सगळ्यांना शुभेच्छा देखील.
NMRDAच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितले की शेल्टर 2024 हा नाशिकच्या भविष्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरेल.
आणि आज तिचा आपला उद्घाटन पण होता. माझी हेच एक राहील त्यांच्यासाठी विशेष की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे बघावे की नाशिकमध्ये काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे. आणि फक्त नाशिककर नाही, नाशिकच्या बाहेरचे पण जे लोक आहे, आपल्या महाराष्ट्राचे दुसऱ्या ठिकाणचे किंवा भारताचे लोक आहे, ते सगळ्यांसाठी ते काहीतरी प्रॉडक्ट्स म्हणजे काहीतरी त्यांना भेटणार जे त्यांना आवडणार. तर सगळ्यांनी म्हणजे आपली एक रीच जे आहे ते फार वाईट झाली पाहिजे. तर त्यासाठी माय बेस्ट विशेस जे आहे ते क्रेडाई nashik सोबत आहे. Thank you.
या भव्य प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी अनेक मान्यवरांची, समितीच्या सदस्यांची आणि आयोजकांची कटिबद्धता महत्त्वाची होती. यावर शेल्टर 2024 चे समन्वयक गौरव ठक्कर, मार्गदर्शक दीपक बागड आणि इतर सर्व सभासदांनी मेहनत घेतली. हे प्रदर्शन फक्त नाशिकच्या भव्यतेचं प्रदर्शन नाही, तर भविष्याचे एक सुंदर आराखडे देखील आहे. चला, सहभागी व्हा आणि शेल्टर 2024 चा सुंदर असा अनुभव घ्या. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.